नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे माय ग्लॅमचे ब्युटी प्रोडक्ट्स. तर ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आज ऑफर आहे. तर माय ग्लॅममध्ये काय ऑफर आहे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर आपल्याला फक्त आणि फक्त एक रुपयात माय ग्लॅमचे प्रोडक्ट मिळणार आहे. तर काय आहे ऑफर हे आपण जाणून घेणार आहोत. तर एक रुपयात जर तुम्ही माय ग्लॅमच्या ॲपवर जाऊन खरेदी करता तर तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्स आहेत ते फक्त आणि फक्त एक रुपयात मिळणार आहेत आणि फक्त तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस किंवा कुरिअर चार्जेस आहेत ते लागणार आहेत. तर नक्कीच विजिट करा माय ग्लॅमच्या ॲप ॲपवर आणि मी या ॲपवरून काय मागितलं मागवलं आहे हे आपण पाहणार आहोत. तर हे बी बी क्रीम आहे, super serum B B cream आहे आणि हे फक्त ने फक्त मला एक रुपयात पडलेलं आहे, म्हणजे एक रुपयात मिळालेलं आहे आणि मला डिलिव्हरी चार्जेस लागलेला आहे चारशे रुपये. मी चार प्रोडक्ट मागवले होते. तर याची याचा जो शेड आहे तो two zero one pine shade आहे आणि खूप छान असं बी बी क्रीम आहे. इझिली अप्लाय होतं आपल्या फेसवर आणि इझिली स्मज होऊन जातं आणि इझिली खूप छान असा आपला फेस जो आहे तो फ्रेश वाटतो. त्यानंतर मी मागवलेली आहे माय ग्लॅमची काजळ आणि ही काजळ एवढी सुंदर आहे की ही वॉटरप्रूफ आहे, स्मज प्रूफ आहे, त्याचबरोबर ही चोवीस तास राहते आपल्या डोळ्यांमध्ये. तर एवढी छान काजळ मला फक्त आणि फक्त एक रुपयात मिळालेली आहे आणि मी डिलिव्हरी चार्जेस पे केलेले आहेत. तर नक्कीच ट्राय करा माय ग्लॅमच्या ॲपवर जाऊन. त्यानंतर मी ऑर्डर केलेली आहे लिपस्टिक. तर मी तुम्हाला हे क्रीम अप्लाय करून दाखवते. तुमचा जो तुमचा जो शेड असेल त्यानुसार तुम्ही मागवू शकता. तर मी मागवलेला जो शेड आहे तो टू झिरो वन पाईन म्हणून आहे, तो शेड मी मागवलेला आहे. मी हातावर अप्लाय करून दाखवते तर तो इझिली स्प्रेड होतो आहे आणि खूप छान लुक येतो आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक साईडला माझ्या हाताच्या एक साईडला लावलेला आहे आणि दुसरा साईड आहे त्या साईडला मी नाही लावलेला. तर एक साईड आहे ती खूप छान अशी ग्लो करते. तर हे फेसवर तुम्ही वापरू शकता. तर हे सुपर सीरम आहे, त्याचबरोबर यामध्ये बी बी क्रीम आहे. त्यानंतर याच्यामध्ये एस पी एफ फिफ्टी आहे, म्हणजे हे सन प्रोटेक्शन पण देतं आपल्याला. तर हा क्रीम जो आहे बी बी क्रीम मला पंधरा ग्रॅमचा वन नाय व एक रुपयात मिळालेला आहे आणि याची प्राईज आहे टू फॉर्टी नाईन रुपीज. याचे फक्त डिलिव्हरी चार्जेस मला लागलेले आहेत. आणि त्यानंतर मी लिपस्टिक पण मागवल्या होत्या माय ग्लॅमच्या. तर माय ग्लॅमच्या तुम्ही लिपस्टिक ऑर्डर करता तर एक रुपयात तुम्हाला लिपस्टिक मिळतात. फक्त आणि फक्त डिलिव्हरी चार्जेस, कुरिअरचे जे चार्जेस आहेत शंभर रुपये किंवा दोनशे रुपये तुम्हाला पे करावे लागतात. तर मी या चार लिपस्टिक ऑर्डर केल्या होत्या, तर फक्त आणि फक्त एक रुपयात मिळालेल्या आहेत. तर रेड कलर आहे, पर्पल आहे, नंतर लाईट पिंक आहे, नंतर ब्राऊन कलर आहे. असे चार कलर, चार शेड मी मागवलेले आहेत आणि खूप छान आहेत, वॉटरप्रूफ आहेत, स्मज प्रूफ आहेत आणि लाँग लास्टिंग आहेत, म्हणजे खूप वेळ राहतात. आणि त्याच्यानंतर वॉटरप्रूफ असल्यामुळे ही आपल्या लिप्सवर खूप छान वेगळी स्प्रेड होते आणि खूप छान राहते. तर रेड कलर मी हातावर ट्राय करून दाखवते. तर रेड कलर आहे, त्यानंतर पर्पल कलर आहे. पर्पल कलर पण मी हातावर अप्लाय करून दाखवते. या शेड आहेत, खूप छान अशा शेड आहेत. तुम्ही तुम्हाला आवडतील तो शेड मागवू शकता आणि एक रुपयात आपल्याला खूप छान अशी वस्तू मिळते. आणि माय ग्लॅमचे प्रोडक्ट खूप छान आहेत आणि रिव्ह्यू पण त्यांचा खूप छान आहे, इतर लोकांनी पण वापरून पाहिलेले आहेत, तर नक्कीच ट्राय करा. त्यानंतर लाईट ब्राऊनचा पण मी शेड तुम्हाला दाखवते. एक लाईट ब्राऊन आहे, तो पण मी एक रुपयातच मागवलेला आहे. तर हे चार शेड मी मागवलेले आहेत आणि मला डिलिव्हरी चार्जेस फक्त टू हंड्रेड रुपीज लागलेले आहेत आणि एक रुपयात मी या लिपस्टिक मागवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.